श्री स्वामी समर्थ. Anu's recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठाचा केक तोही आप्पेपात्रात कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी लागणार साहित्य, या वाटीने मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, पाऊण वाटी साखर, पाऊण वाटी दूध, 2 चमचे बारीक रवा, खायचा सोडा चिमूटभर, व्हॅनिला इसेन्स. आता आपल्याला एक भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये दूध टाकून घ्यायचं, दुधामध्ये साखर टाकून घ्यायची आणि ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. दूध आणि साखर एकजीव झालं पाहिजे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. छान मिक्स करून घ्यायची साखर दुधात. तुम्हाला गोड कमी हवं असेल तर साखर थोडी कमी करू शकता, अर्धी वाटी साखर घातली तरी चालेल. यामध्ये आपल्याला आता घेतलेलं गव्हाचं पीठ घालायचं आहे. मी गव्हाचं पीठ चाळून घेतलं होतं आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सतत एकसारखं हलवत त्याला मिक्स करायचं आहे, त्याच्या गाठी होऊ द्यायच्या नाही. त्यामध्ये 1-2 चमचे रवा घालून घ्यायचा आहे. रवा ही पिठात छान मिक्स करून घ्यायचा, गाठी होऊ द्यायच्या नाहीत अजिबात. एकदा का गाठी झाल्या की मग त्या फोडायला खूप त्रास होतो. असं सतत हलवत राहायचं आहे. दूध आपल्याला अजून थोडं लागणार आहे. यामध्ये रवा घातल्यामुळे रवा दूध शोषून घेतो, त्यामुळे हे मिश्रण घट्ट होतं. त्यामुळे मी अजून थोडं वरून दूध घातलेलं आहे. एकूण किती दूध लागेल हे मी तुम्हाला पुढे सांगेन. याला सतत हलवत राहायचं, एकदम दूध घालायचं नाही, नाहीतर आपलं मिश्रण पातळ होईल. अजून थोडं दूध घालत आहे मी. असं थोडं थोडं करून दूध घालायचं, त्यामध्ये लागेल तसंच दूध वापरायचं आहे आपल्याला. हे एकूण मिश्रण बनवण्यासाठी मला 1-1.5 वाटी दूध लागलं. रवा असल्यामुळे दूध थोडं जास्त लागतं. हे बघा, आपल्याला अशा पद्धतीने आपलं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. असं वरून चमच्याने सोडून बघायचं, एकसारखं पडलं की समजायचं आपलं केकचं बॅटर तयार आहे.
छान त्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं, एकाच बाजूने फिरवायचं आहे. आता एक 15 मिनटं आपल्याला असंच मुरण्यासाठी ठेवायचं आहे. 15 मिनटानंतर आपण उघडून बघायचं, आपलं बॅटर छान मुरलेलं आहे, रवाही त्यात छान फुललेला आहे. अजूनही तुमचं मिश्रण जर घट्ट असेल तर त्यामध्ये तुम्ही अजून थोडं दूध वाढवू शकता. आता यामध्ये चिमूटभर खायचा सोडा घालायचा आणि एक 4 ड्रॉप व्हॅनिला इसेन्स घालायचा आहे. व्हॅनिला इसेन्स जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही वेलची पावडरही घालू शकता, 1 चमचा. वेलची पावडर घातल्यामुळे केक खूप छान होतात. पुन्हा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सोडा आधीच घालायचा नाही, केक करायला घ्यायच्या आधी 1-2 मिनटं घालायचं. पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं, एकाच दिशेने फिरवायचं आहे त्याला. हे केक खाण्यासाठी खूपच छान होतात, लहान मुले तर खूप आवडीने खातात. बाहेरून आणून खाण्यापेक्षा हे आपण घरात बनवलेले कधीही चांगले. आता आपण गॅसवर आप्पेपात्र तापण्यासाठी ठेवलं होतं, त्यामध्ये एक एक चमचा तूप सोडून घ्यायचं आहे. थोडं थोडं तूप सोडून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला हे एक एक चमचा बॅटर घालून घ्यायचं आहे. गॅस मंदच आहे. एकदा का आप्पेपात्र तापलं की आपल्याला गॅस हा मंदच ठेवायचा आहे. त्यामध्ये एक एक चमचा बॅटर सोडायचा आहे आणि बॅटर सोडून झालं की यावर झाकून ह्याला एक 5 मिनटं असंच शिजण्यासाठी ठेवायचं आहे. 5च मिनटात आपले केक खालून बेक होतात. मी पुन्हा उकडलेला आहे 5 मिनटानंतर. वरून थोडं थोडं तूप सोडायचं आता, म्हणजे वरची बाजू आता खाली पलटी मारली की छान भाजली जाईल, यासाठी आपल्याला वरून थोडं थोडं तूप सोडायचं. आता आपल्याला हे केक पलटी करून घ्यायचे आहेत. आता वरची बाजू खाली करून खालची बाजू भाजून घ्यायची आहे. वरची बाजू आपल्याला खाली करून ती भाजून घ्यायची आहे. बघा तुम्ही किती छान दिसतायत ते, छान त्याला कलर आलेला आहे गोल्डन ब्राऊन. हे केक खूपच छान लागतात, मुले खूप आवडीने खातात. लहान मुलांना जर हे करून दिलं ना तर ते खूपच आवडीने खातात. आता पुन्हा यावर झाकण ठेवून याला 1-2 मिनिटासाठी असंच ठेवून द्यायचं भाजण्यासाठी. 2 मिनिटानंतर आपण बघायचं आपले केक छान बेक झालेले आहेत. मी तुम्हाला दाखवते.
खालूनही ते खूप छान बेक झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. सोडताना बॅटर कडेने सोडायचं, कारण मध्ये आप्पेपात्र खूप तापलं जातं लगेच, त्यामुळे मधले केक लगेच बेक होतात. कडेचे बेक व्हायला थोडा टाईम लागतो, त्यामुळे आपल्याला कडेने सोडत यायचं आहे बॅटर, मध्येच सोडायचं नाही लगेच. आपले केक सगळे बेक झालेले आहेत. आपण आता गॅस बंद करून घेतलेला आहे आणि हे आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. सगळे केक मी काढून घेतलेले आहेत प्लेटमध्ये. हे केक मुले खूप आवडीने खातात. तुम्हीही एकदा अशा प्रकारे करून बघा, तुम्हालाही नक्की आवडतील. बघा आपले केक सगळे तयार आहेत. आता मी तुम्हाला एक तोडून दाखवते. छान स्पॉन्ज आलेला आहे त्याला, आतपर्यंत बेक झालेले आहेत. हे केक खाण्यासाठी खूपच छान लागतात. तुम्हीही एकदा अशा प्रकारे करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.